कागलमधून तर पहिल्या फेरी अखेर लीड आहे.
दीपक सर, हात आणा खाली.
आत्ताच माहिती आलेली आहे की दक्षिण मतदारसंघातून सुद्धा लीड मिळायला लागलेला आहे आणि म्हणून आश्चर्यकारक अशा पद्धतीची मतं कोल्हापूर शहर आणि दक्षिण मतदारसंघातून मला लीड मिळेल. कागल आणि चंदगडमध्ये मिळणारच आहे आणि या 31 फेऱ्या होणार आहेत. पहिल्या फेरीमध्ये लीड झालं म्हणजे काय फार कोणी उत्साहात राहायची गरज नाही. निश्चितपणानं या निवडणुकीमध्ये बाजी मीच मारणार.
सर, फ्रेममध्ये येतोय मोबाईल सर.
खरं तर शाहू महाराज प्रबळ दावेदार मानले जात होते. मोठी महाविकास आघाडीकडून प्रचार यंत्रणा राबवण्यात आली होती. अनेक आपल्यावर टीका देखील करण्यात आल्या होत्या. काय वाटतंय, हे सर्व साध्य ठरेल का आपला विजय?
आणि दोन्ही दावेदार आम्ही प्रबळच आहोत, पण आजची काटाजोड लढत चालू आहे. आपण निश्चितपणानं हे मताधिक्य जे आहे ते काय फारसं नाही, हे मताधिक्य पुढच्या फेऱ्या झाल्यानंतर कमी दिसून येईल.
पहिल्या फेरीमध्ये जरी वाढलं असलं तरी पुढच्या फेरीमध्ये कसं राहील, कुठल्या कुठल्या विधानसभामध्ये कसं राहील
सर, थोडासा मोबाईल मागे घ्या.
मी मगाशी बोललो, कागल विधानसभा मतदारसंघ, चंदगड विधानसभा मतदारसंघ आणि आत्ता आलेल्या माहितीनुसार दक्षिणमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आता पहिल्या फेरीत दुसऱ्या फेरीत मिळाले आणि शहरामध्ये सुद्धा मिळेल.
दीपक सर, हात मागे.
निश्चितपणानं पुढच्या फेऱ्यांच्यामध्ये माझं लीड वाढलेलं दिसेल.